नमस्कार, इंद्रधनुष्यच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत सांगली येथील भगिनी निवेदिता प्रतिष्ठानच्या सचिव विनिता गोरे. हे केवळ त्या प्रतिष्ठानच्या सचिव एवढाच त्यांचा परिचय नाही, खरं त्यांचा परिचय सांगायचा तर पुन्हा दहा मिनिटं सांगावं लागेल. त्या सिद्धहस्त लेखिका आहेत, त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत, समाज माध्यमामध्ये ते ॲक्टिव्ह असतात आणि आजच्या तरुणाईंच्या समोर काय आदर्श ठेवले पाहिजेत हा विषय त्यांचा अतिशय आवडीचा आहे. आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जन्माला तीनशेवा वर्ष आहे. या निमित्ताने अहिल्यादेवींचं वेगळेपण काय आहे थेट त्यांच्याकडनं आपण समजून घेणार आहोत. नमस्कार विनिताताई.
नमस्कार, मी विनिता तेलंग आणि मला इंद्रधनुष्यच्या ह्या प्रत्यक्ष कार्यालयामध्ये बोलवून आज तुम्ही विषय मांडायची संधी देत आहेत त्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार.
विनिताताई, मी जो उल्लेख केला पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं तीनशेवं जन्मवर्ष आहे, जयंती वर्ष आहे.
जयंती वर्ष.
तीनशे वर्षापूर्वी अहिल्यादेवींनी जी कामं केली आहे ना, ते काय म्हणजे एकदम वेगळंच व्यक्तिमत्व होतं. ते कसं विकसित होत गेलं आजच्या पिढीला काहीच माहिती नाही आहे, जरा सांगा ना.
बरोबर. एका अर्थी असं आपल्याला म्हणता येतं की महाराष्ट्राचाच नाही तर एकूण देशामध्ये पारतंत्र्याचा जो एक घोर अंधकार असलेला एक खूप मोठा काळा कालखंड आपल्या देशामध्ये होता, त्याच्यात पहिला सूर्य उगवला तो शिवाजी महाराजांच्या रूपाने.
बरोबर
छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली स्व स्वराज्याची पायाभरणी ही भरपूर भक्कम असली तरीसुद्धा त्यांना त्यांच्या शत्रूशी झुंजताना त्यांचं आयुष्य एका अर्थी खर्ची पडलं आणि पुढे तेवढं दीर्घ आयुष्य त्यांना मिळालं नाही. त्यांचं जे सुशासनाच्या त्यांच्या ज्या कल्पना होत्या त्या प्रत्यक्षामध्ये आणण्यासाठी, म्हणजे स्वराज्याची वाट जर छत्रपतींनी निर्माण केली असेल तर त्याचं प्रत्यक्ष सुराज्यामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे त्यांचा वारसा चालवण्याचं काम एका अर्थी अहिल्यादेवींनी केलं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जे एक मराठा साम्राज्य, म्हणजे आपल्याला ऐकून माहिती आहे की छत्रपतींच्या नंतर जे पेशव्यांच्या हाती कारभार आला त्या काळामध्ये दिल्लीच्याही पुढे अटकेपार मराठ्यांनी झेंडे, मराठे म्हणजे मराठा जात नव्हे तर मराठी लोक, आपण सगळे जे शिवभक्त लोक म्हणा की शिवाजी महाराजांचे सैनिक म्हणतो, त्या लोकांनी अटकेपार झेंडा फडकवला.
बरोबर हा बरोबर बरोबर
त्या काळामध्ये शिंदे आणि होळकर हे दोन्ही मराठेशाहीचे भक्कम स्तंभ उत्तरेमध्ये होते, ज्यांच्या जोरावरती हे सगळं साम्राज्य अटकेपर्यंत पसरलं. त्यातला मुख्य आधारस्तंभ हा अहिल्यादेवींचा होता. म्हणजे त्या काळामध्ये आपण इतिहास वाचला तर आपल्याला गंमत वाटते की दिल्लीच्या पातशहाला साठ हजार रुपये तनखा जात होता शिंद्यांच्याकडनं.
अच्छा,
इतकी मराठ्यांचं वर्चस्व एकेकाळी देशाच्या राजकारणावरती होतं. आणखीन त्याच्यामध्ये मग अहिल्यादेवींच्याकडे जेव्हा कारभार आला, म्हणजे आपल्याला त्यांची जीवन कहाणी बऱ्यापैकी माहीत आहे की चौंडीसारख्या एका लहान गावात जन्मलेली मुलगी, साध्या घरातली, कुठलीही राजघराण्याची बॅकग्राऊंड नसताना त्यांना मल्हारबा होळकरांनी सून म्हणून आणली आणि त्याच्यानंतर त्यांचं आयुष्य बदललं. त्यांच्या आयुष्यामध्ये दुर्दैवाचे फेरे इतके कुणाच्याही म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये आपण होऊन गेलेल्या सगळ्या पुराणकालीन, इतिहासकालीन, सद्यकालीन अशा जर कोणी स्त्रिया, साध्वी, कोणी उद्योगपती, राण्या, महाराण्या कोणाची आयुष्य बघितली तरी इतकी सा संकटांची मालिका दुसऱ्या कुणाच्या वाट्याला आली नसेल. म्हणजे लग्नानंतर दोन मुलं झाल्यानंतर एका युद्धावरती तोफेचा गोळा लागून पतीचं निधन झालं. त्या त्या काळच्या प्रथेप्रमाणे सती जायला निघाल्या आणि सासऱ्यांनी मल्हारबांनी त्यांना थांबवलं, कारण त्यांची त्यांचं आशास्थान होत्या त्या. नुसतं मल्हारबांची जहागीर असं नाही, तर मल्हारबांच्या दूरदृष्टीला कुठेतरी हे कळलं होतं की ह्या मुलीच्या अंगामध्ये काय पाणी आहे आणि ह्यांच्यातल्या क्षमता काय आहेत. त्यामुळे एका अर्थी जे सगळं मराठा साम्राज्य उत्तरेकडचं होतं त्या सर्वाचा आधारस्तंभ म्हणून ते अहिल्यादेवींच्याकडे पाहतच होते. त्यांनी त्यांना मागं फिरवलं. तो क्षण मला असं वाटतं प्रदीपजी की तो आपल्या भारताचा भाग्यक्षण होता. जर दुर्दैवानी अहिल्यादेवी त्या सती गेल्या असत्या, कारण त्यावेळची मानसिकता स्त्रियांची जर बघितली तर आयुष्याचं सर्वोच्च सार्थक कशात आहे, तर पतीच्या मागे सहगमन करण्यामध्ये आहे.
खरं आहे. त्या सती गेल्या असत्या. बरोबर, बरोबर.
आपल्या आयुष्याची इतिकर्तव्यता किंवा आपण सर्वोच्च पुण्य कशातून कमावणार, त्या धार्मिक होत्या वृत्तीने, तर सती जाण्यामध्ये. तर ते सगळा तो स्वार्थच होता एका अर्थी, तो त्यांनी बाजूला ठेवला. आणि दुसरं मला वैशिष्ट्य वाटतं की त्या सती गेल्या नाहीत, पण त्यांनी त्या क्षणाला त्यांच्या आला अंगावरचे अलंकार उतरवले, रंगीत वस्त्र उतरवली. तसं त्या तिशीत असलेल्या मुलींनी आपल्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, वासना, स्वप्न सगळं त्या चितेमध्ये, म्हणजे स्वतःचं शरीर सोडून सगळं त्यांनी त्या चितामध्ये चितेमध्ये त्यांनी ते स्वाहा केलं.
सगळ्याची त्यांनी सती दिली. हां, त्या अर्थाने त्या सती गेल्या.
हां, आणि त्याच्यानंतर मग त्यांनी राज्यकारभार हाती घेतला आणि पुढे सगळी पायाभरणी केली.
नाही, मला हे सांगा विनिताताई, आता आपल्याकडे असं म्हटलं जातं ना, आदर्श काय आहेत? आता आपल्या आत्ताच्या पिढीला सगळीकडचाच प्रश्न आहे की आदर्श आज उरले नाहीत. अहिल्यादेवींनी कोणाचा आदर्श ठेवला होता?
खरंच.
म्हणजे त्यांची अत्यंत अढळ अशी धर्मनिष्ठा, कारण त्या शिवभक्त होत्या. त्या जेव्हा गादीवर बसल्या, म्हणजे आजही आपण जर महेश्वरला गेलो तर हिंदुस्थानभर ज्या बाईंनी कामं उभी केली आहेत, म्हणजे तुम्ही देशाच्या कानाकोपऱ्यात केदारनाथपासून ते रामेश्वरपर्यंत, द्वारकेपासून ते पुरीपर्यंत पूर्ण भारतभर ज्यांनी केलेली कामं उभी आहेत, म्हणजे शब्दशः सगळा भारत ज्या माऊलींनी आपल्या पदराखाली घेतला, त्यांना कोणी सांगितलेलं नसताना की त्या काही भारताची महाराणी नव्हत्या, कोणी नव्हत्या, तिचं सिंहासन कसं असेल असं उत्सुकता दुर्गाबाईंनी त्यांच्या लेखामध्ये खूप छान लिहिलंय की मी हे बघायला गेले की कसं असेल, तर तिथे गेल्यानंतर आपल्याला दिसतं की त्या नर्मदेच्या किनाऱ्यावर असलेल्या महेश्वरच्या वाड्यामध्ये एका साध्या ओसरीवरती एक पांढरी चार पदरी घोंगडी अंथरलेली आहे आणि त्या घोंगडीच्या वरती बसून त्यांनी त्यांचा सगळा राज्यकारभार केला आहे, पण हातामध्ये कायम शिवपिंड ठेवून.
होय. अच्छा.
म्हणजे मला असं वाटतं की धर्म किंवा धार्मिकता ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आता आपला इतका कलुषित झाला आहे. अहिल्याबाईंच्या सगळ्या सत्ताकारणाला, राजकारणाला हे धर्माचं अधिष्ठान होतं. ते कुठल्या अर्थाने की त्यांनी काही फक्त त्यांचा धर्म पाळणाऱ्यांना किंवा शैवपंथी होत्या म्हणून फक्त शि शिवमंदिरांना असं त्यांनी केलेलं नाही. पण मी जे काही करते म्हणजे त्यांनी राज्य हातात घेतल्या घेतल्या जी प्रतिज्ञा घेतली की मी हे मला जे सगळं मिळालेलं आहे हे ईश्वराच्या कृपेने मिळालेलं आहे हे मी जाणते. मी इथून मी मेल्यानंतर मला ईश्वराच्या पुढे उभं राहून ह्याचा जाब द्यायचा आहे, त्यामुळे प्रजेचं पालन करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि एक वाक्य त्याच्यात फार महत्त्वाचं आहे की मी जे काही करते आहे त्या सगळ्या कृत्यांची जबाबदारी माझी आहे.
वा.
मला असं वाटतं की तरुण पिढीनी किंवा एकूणच आत्ता आपण जे सगळे कुणाला सवलती पाहिजे आहेत, कुणाला शासनाकडून विविध प्रकारचं अर्थसहाय्य पाहिजे आहे, हे सगळं पाहिजे, पण हे सगळं करत असताना असं कोणीच म्हणत नाही आहे की माझ्या वागणुकीची जबाबदारी ही माझी आहे, म्हणजे मी जबाबदार आहे, माझं जे काही बरं वाईट होईल त्याला. ह्या दृष्टीने अहिल्याबाईंच्या जीवनाकडून घेण्यासारखं खूप आहे की त्यांनी ज्याला आत्ताच्या भाषेमध्ये व्हॅल्यूज म्हटलं जातं, म्हणजे अगदी तुम्ही कॉर्पोरेट ट्रेनिंगमध्ये सुद्धा गेलात तरी मग ह्या सगळ्या व्हॅल्यूज, आता समजा नियमितपणा किंवा त्यांचं पूर्ण दिनचर्या आपल्याला वाचायला मिळते. सर जॉन माल्कम हे त्यांचे इंग्रजी चरित्रकार आहेत.
अच्छा.
इंग्रजी चरित्रकार असल्यामुळे त्यांच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवतात आपल्याकडचे लोक, नाहीतर पुन्हा हे पूर्वग्रह दूषित असं त्यांचं चरित्र लिहिलं असं कोणी म्हणू शकतं. ह्या माल्कमनी त्यांचा इतिहास लिहिताना तो सगळीकडे फिरला, अहिल्यादेवींच्या संपर्कात आलेल्या सर्व लोकांना त्यांनी भेटला, त्यांच्याकडून त्यांनी खात्री करून घेतली त्यांच्याविषयी ऐकलेल्या सर्व गोष्टींची, आणि मग त्यांनी ते लिहिले.
त्यांनी लिहिले की एकाही कडून मला एकही प्रतिकूल अभिप्राय त्या साध्वीविषयी ऐकायला मिळाला नाही. पहाटे चार साडेचारला उठणं, आपलं जपजाप्य, पूजा अर्चा, कोटिलिंगार्चन हे सगळं करणं, मग जे काय दानधर्म, ब्राह्मण भोजन ते झाल्यानंतर स्नान करून भोजन करून मग दरबारात येणं, दरबारात आल्यानंतर रात्री दहा साडेदहापर्यंत दरबाराची कामं करणं, त्याच्यानंतर पुन्हा आपल्या कक्षामध्ये गेल्यानंतर पुन्हा आपलं जपजाप्य जे काही वाचन असेल ते करणं. त्यांच्या संग्रहामध्ये भरपूर पोथ्या होत्या, त्या स्वतः किती शिकलेल्या होत्या, त्या स्वतः वाचत होत्या का हा मुद्दा नाही, पण जे शिवाजी महाराजांच्या आणि यांच्या अहिल्यादेवींच्या दोघांच्या आयुष्यामध्ये जडणघडणीमध्ये जे विलक्षण साधर्म्य आढळतं आणि त्यामुळे ते त्यांच्या पुढच्या कामामध्ये आढळतं की त्यांच्या दोघांच्याही जडणघडणीला रामायण महाभारताचा भक्कम आधार होता.
शिवाजी महाराजांचा संदर्भ तुम्ही विचारलात म्हणून त्यावेळेला आपण जिजाऊनी रामायणाच्या कथा, महाभारताच्या कथा शिवाजी महाराजांना सांगितल्या, त्यांनी शिवाजी महाराज घडले.
शिवरायांना सांगितल्या. हो.
तसं अहिल्यादेवीचं काय?
तर अहिल्यादेवी वाचन वाचन करत असत, पोथ्यांचं श्रवण करत असत. इतकंच नाही तर त्यांनी अनेक पोथ्या मागवून घेऊन आपल्या संग्रही ठेवल्या, त्याच्या नकला करून, कारण तेव्हा छापखाने नव्हते, तर चांगल्या चांगल्या धर्मग्रंथांच्या पोथ्यांच्या नकला करणं. आता मोठी मोठी पारायणं सप्ते आपण पाहतो, त्या काळामध्ये अशा प्रकारची पारायणं आयोजन करणं की जेणेकरून आपल्याबरोबर आपल्या प्रजेच्या वरती सुद्धा हे संस्कार होतील.
बरोबर.
त्यांनी जी अनेक कामं उभी केली त्याच्याबरोबरीने त्यांनी काशीला एक वेद विद्यापीठ उभं केलं की हे सगळं जे ज्ञान आहे ते जतन झालं पाहिजे आणि रामशास्त्री प्रभुणे हे त्या विद्यापीठाची देण आहे आपल्याला मिळालेली.
वा. दुसरं तुम्ही जे म्हणालात ना की अगदी देशभर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मंदिरांचा, नद्यांचा, घाटाचा विकास, हे त्यांना कसं सुचलं आणि त्या काळात हे सगळं आदर्श पद्धतीनं करावं असं त्यांना मार्गदर्शन करणारं कोण होतं?
परत मला हेच वाटतं की त्यांची अत्यंत अंतःकरणपूर्वक असलेली धार्मिक प्रेरणा, पण नुसती धार्मिक प्रेरणा असं त्याला म्हणता येणार नाही. मला असं वाटतं नेहमी की त्यांना दूरदृष्टी खूप चांगली होती. म्हणजे अहिल्याबाईंचा आपण काळ पाहिला तर तो पेशवाईच्या एका अर्थाने पतनाचा काळ होता. इंग्रजांची पावलं पडायला लागलेली होती. तत्कालीन सगळे राजे महाराजे आपण पाहिले तर सगळे आपापसामध्ये भांडत होते. मोगल राजवट ही अस्ताला चाललेली होती, इंग्रज उदयाला पावत होते. त्या काळामध्ये सगळे राजे आपापसामध्ये लढण्यासाठी इंग्रजांची मदत घेत होते, कारण ते पलटणी सैन्य, ते नवीन पद्धत, पलटणी सैन्याशी मुकाबला करण्याची आपल्याला सवय नाही, मराठ्यांना गनिमी पद्धतीने लढायची सवय. त्यामुळे अनेक हिंदू म्हणजे हिंदुस्थानातल्या अनेक राजांनी ही इंग्रजांची मदत घेतली हे आपल्याला इतिहासामध्ये माहिती आहे. एकमेव अहिल्याबाई त्या काळामध्ये अशा आहेत की ज्यांनी कधीही आपल्या शत्रूशी लढण्यासाठी इंग्रजांची मदत घेतली नाही. त्यांनी इंग्रजांशी जे करार केले ते पण आजही अभ्यास करण्यासारखे आहेत की त्यांनी पगारी नोकर म्हणून ठेवलं होतं. त्यांनी इंग्रजांना अटी घातल्या होत्या की शस्त्र तुमची पण दारुगोळा माझा.
वा.
म्हणजे मग त्यांनी ती शस्त्र उद्या आमच्याच अंगावरती धरली तर काय, बंड केलं तर काय, हा धोका नाही. असे खूप चातुर्याने त्यांनी करार केले होते. कधी कधी ज्यावेळेला त्यांना अन्य राजांनी त्यांच्या सैनिकांना फितवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांच्या सैनिकांनी पण सांगितलं की बाकी काही सांगा, आईंच्या विरोधात शस्त्र उचलायला आम्हाला सांगू नका. ह्या धोरणीपणा त्यांच्यामध्ये खूप, त्यांनी हे लिहून ठेवलेलं आहे, त्यांनी हे वारंवार सांगितलेलं आहे की इंग्रजांना ह्या देशामध्ये पाय रोवू दिले नाही पाहिजेत. आपण सगळे मिळून एकत्र आलो, सगळे मराठा शक्ती जर एकत्र आल्या तर आपण यांना परास्त करू शकतो. आणि हा धोका त्यांनी ओळखला होता. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना त्यावेळेला असं वाटलं असेल की हजारो वर्षांचे मोगली अत्याचार, त्याच्यानंतर आलेले इंग्रज, ह्याच्यामध्ये पिचलेली जी सामान्य प्रजा होती त्याला आधार कशाचा होता तर धर्माचा होता. बरं, धर्माचा आधार शोधायला लोकांनी तीर्थयात्रेला जावं तर तिथे देवळामध्ये देवच नाही अशी अवस्था. त्यामुळे त्यांना हे नक्की कळलेलं होतं की भारत जर पुन्हा उभा करायचा असेल तर आपल्या श्रद्धा, आपली श्रद्धास्थानं ही बळकट केली पाहिजेत. एका अर्थाने ही कायमस्वरूपी संस्कार केंद्र त्यांनी उभी केली. किंवा शब्दशः लुळा पांगळा झालेला जो देश होता, आता कसं आपण ऑर्थोपेडिकचे ऑपरेशन करून आतमध्ये सळ्या घालून <laughs> त्याला ताकद देतो ना, तसं शब्दशः त्यांनी ही बांधकामं करून जी आज तीनशे वर्ष सुद्धा टिकून आहेत, तर त्या त्या ठिकाणी. आणि बघा ना तुम्ही, म्हणजे दक्षिण उत्तर आणि पूर्व पश्चिम सगळीकडे एक प्रकारचं बांधकाम, एक प्रकारे कोणी आता साधा माणूस सुद्धा त्या ठराविक प्रकारचे घाट आणि म्हणतो की हे होळकरांनी बांधलेले असणार. तर एक वेगळी छाप त्यांनी सगळ्या भारतावरती उमटवली आणि एका प्रकारे एका सांस्कृतिक धाग्यामध्ये संपूर्ण भारताला त्यांनी बांधून ठेवलं. की इंग्रजांनी किती प्रयत्न केले, जाती जातींमध्ये भांडणं लावले, भाषावार प्रांतरचना केली, किती जरी प्रयत्न केले तरी सुद्धा आज आपला देश हा एका सांस्कृतिक धाग्यामध्ये बांधलेला आहे. तो कशामुळे? तर तो अहिल्यादेवींचं त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे असं मला वाटतं.
माझ्या मनात एक शेवटचा प्रश्न असा आहे की अहिल्यादेवींनी ह्या सगळ्या गोष्टी इतक्या केल्या, पण आपल्या देशावरती हे स्त्रियांना स्थानच देत नाही आहेत, हे कायम प्रतिगामी आहेत, असा जो एक शिक्का बसला आहे तो शिक्का का बसला आणि तो धुवून काढण्यासाठी काय करायला पाहिजे?
धुवून काढण्यासाठी हेच केलं पाहिजे की आपल्या इतिहासाचा, आपल्या पुराणकथांचा नीटपणे अभ्यास केला पाहिजे. म्हणजे तीनशे वर्षापूर्वी जर अहिल्याबाई हा निर्णय घेऊ शकल्या की कितीही सतीचे प्रथेला मान्यता असली तरी मी सती जाणार नाही, त्यांच्या सुना नातसुना अनेक जणींना त्यांना सती गेलेलं पाहावं लागलं. त्यांना त्या थांबवू शकल्या नाही, ते त्यांचं शल्य होतं, पण त्यांनी पुढाकार घेऊन अनेक कामं केली. म्हणजे त्या काळी विधवांना जर निपुत्रिक असतील तर त्यांना दत्तक घ्यायचा अधिकार नव्हता, त्यांच्या पाठीशी त्या उभ्या राहिल्या. त्यांच्या सुनांपैकी एखादीचे नातेवाईक आई वडील जर म्हणाले की आमच्या मुलींनी सती जाऊ नये असं आम्हाला वाटतं, तिच्या पाठीशी त्या ठामपणे उभ्या राहिल्या. एवढंच काय, आजही आपल्याकडे जी प्रथा पाळली जाते की काही काही ठिकाणी की लग्न झाल्यानंतर नातू होत नाही तोपर्यंत मुलीच्या घरी जेवायचं नाही, आजही आपल्याकडे करणारे लोक आहेत.
खरं आहे.
त्यावेळेला अहिल्याबाई त्यांच्या व्याह्यांना सांगायच्या की तुम्ही दुरून दुरून येता आणि हे तुमच्या मुलीचं घर म्हणजे तुमचंच घर आहे, तर तुम्ही इथे राहिलं पाहिजे, जेवलं पाहिजे. असं त्या काळामध्ये ज्या कुप्रथा होत्या, पडदा पद्धत त्यांनी कधीही पाळली नाही. त्यावेळेला बहुपत्नीत्वाची पद्धत होती, त्याच्यामध्ये काही यावनी म्हणजे काही मुस्लिम बायका होत्या. तर एखादा मनुष्य आता समजा खंडेराव गेले तर त्यांची एखादी यावनी स्त्री असेल तर नंतर ज्यावेळेला श्राद्ध व्हायची त्यावेळेला ते पंडित म्हणायचे की आम्ही हिचं नाही श्राद्ध करणार. त्यावेळेला अहिल्याबाईंनी त्यांना सुनावलेलं आहे की ती बाई जर तिच्या नवऱ्याच्यावरती निष्ठा ठेवून सती गेली तर तिचा धर्म कोणताही असो, तिचं विधिवत श्राद्ध हे झालं पाहिजे. हे करण्याची धमक जर त्यावेळेला त्यांच्या अंगामध्ये होती किंवा त्यांनी एकंदर राजकारण, इंग्रजांना म्हटलं तसं अंतर्गत शत्रूंना पण त्यांनी कसं हाताळलं, अशा त्यांच्या चातुर्याच्या कथा भरपूर प्रसिद्ध आहेत. तर हे सगळं सामर्थ्य एक स्त्री म्हणून आपल्या अंगी आहेच आणि हे या अशा महिलांनी सिद्ध करून ठेवलेलं आहे आपल्यासाठी. खरं म्हणजे आपलाच अजून स्वतःवरती विश्वास नाही असं कधी कधी म्हणावं असं वाटतं.
या निमित्तानं यावर्षी तुम्ही एक दैनंदिनी लिखाणामध्ये पुढाकार घेतलाय, जरा त्याचा तपशील सांगा बरं दर्शकांसाठी, काय आहे?
हो. हो. अ, शिवसेवा प्रतिष्ठाननी ही दैनंदिनी केली, अतिशय चांगली कल्पना आहे त्यांची. त्यांनी दोन वर्ष छत्रपती शिवरायांच्या एकंदर कर्तृत्वावरती दैनंदिनी केली होती. तर ह्यावेळेला आम्ही असं केलं की तीनशे पासष्ट पानांवरती प्रत्येक पानातला जी तळटीप असते तिथे अहिल्यादेवींच्या वरच्या दोन ओळी आणि त्या महिन्याचे जे विभाजक असतात अशा अकरा लेखांमधून, कारण अहिल्याबाई काय काय सांगायचं, उद्योजक आहेत. महेश्वर साडी त्यांनी म्हणजे एका अर्थी प्रदीपजी भारतातला पहिला ब्रँड त्यांनी तयार केला आहे महेश्वर साडीचा, की आता आपल्याला ब्रँड वगैरे ह्या गोष्टी कळतात, हे त्यांनी केले.
अच्छा. हम्म.
पर्यावरणाचा विचार त्यांच्या इतका पुढे जाऊन कोणीही मांडलेला नाही. म्हणजे आपण जर इतिहासाचा अभ्यास केला, आता मी आनंदमठचं पण लेखन करते, तर त्याच्यामध्ये बंगालच्या दुष्काळावरतीच ती सगळी कथा आहे.
अच्छा.
तर बंगालमध्ये इतका दुष्काळ होता तर शेजारच्या माळव्यामध्ये का नव्हता? ह्याला कारण अहिल्याबाईंची जी जलनीती होती, त्यांचं पर्यावरणविषयक जे धोरण होतं, त्यामुळे संपूर्ण भारत दुष्काळामध्ये असताना सुद्धा अहिल्याबाईंच्या राज्यामध्ये कधी दुष्काळ नव्हता. युद्ध न करता सलोख्यानी मैत्रीपूर्ण संबंध ठेवून आपल्या प्रजेचा विकास, आपल्या राज्याची उन्नती कशी करावी, उत्पन्न कसं वाढवावं, एखाद्या स्त्रीनी स्वतःच्या स्त्रीधनामधून कोट्यावधी रुपयांची कामं करणं ही काही साधी गोष्ट नाही. म्हणजे बायकांनी हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की आपण ज्याला स्त्रीधन स्त्रीधन म्हणून स्वतःकडे कवटाळून बघतो बसतो, त्याचा सर्वोत्तम उपयोग कसा करायचा हे अहिल्यादेवींनी आपल्याला दाखवून दिले. आणि त्यामुळे बायकांनी खरं म्हणजे हा निश्चय करायला पाहिजे की ज्याला आपण लक्ष्मी, तिला घरची लक्ष्मी म्हणतो ना, तर तिने जर असं म्हटलं की माझ्या घरी येणारी लक्ष्मी ही पुढच्याच दाराने येईल आणि चांगल्याच मार्गाने जाईल, तर कितीतरी चांगल्या गोष्टी आज समाजामध्ये ती घडवून आणू शकते.
धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.